प्रत्येकाचं शरीर हे स्वतःसाठी विशेषच असते आणि त्या शरीराची काळजी आपण वैयक्तिकरित्या जेवढी घेऊ शकतो तेवढी काळजी इतर कोणाला सांगूही शकत नाही किंवा घेतली तरी ती घेतली जाऊ शकत नाही. म्हणून आता हा शरीराचा जो काही भाग असेल किंवा जे काही नियम असतील आपल्या शरीरासंबंधीचे, ते नियम माझे मित्र अक्षय नवरे सर आणि मी आपल्यासमोर सादर करत आहे. कृतीतून हा अभिनय, मूक अभिनय जरी केला तरी आपल्याला समजू शकतो. या ठिकाणी दोन मित्र आपापसामध्ये सेकंड करत आहेत किंवा नमस्ते करत आहेत. ही गुड टच म्हणजे शरीराशी संबंधित पूरक क्रिया आहे आणि एकमेकांच्या सहवासाबद्दल, प्रेमाबद्दल हे साहजिक आहे. आता यानंतरच्या कृती पाहूया. बॅड टच आहे म्हणजे आपल्या शरीराची छेडखानी होत आहे, कोणीतरी आपल्याला अन्यायकारक वर्तन करत आहे आपल्यासोबत, आपले केस ओढणे किंवा इतर शरीराला भागाला स्पर्श करणे ही चुकीची कृती आहे. पाठ थोपटली, आपले नातेवाईक असू शकतात, मित्र असू शकतात, हे आपल्याला शाबासकी देऊ शकतात, आपल्या भागांना तिथे स्पर्श करू शकतात. एखाद्या वेळेस प्रेमामध्ये आणि रागामध्ये असताना आपल्या मित्राची खोड काढताना सुद्धा आपण लाडामध्ये एखाद्या वेळेस कान वगैरे ओळखू शकतो, एखाद्याचा गालगुसा देऊ शकतो. ह्या कृती साहजिक आहेत आणि ह्या बॅड टचमध्ये येणार नाहीत, पण याला आपण एक चांगला प्रतिसाद सुद्धा देऊ शकतो, विद्यार्थ्यांमध्ये ती भावना सुद्धा रुजवू शकतो. धक्का देणं. आता धक्का देताना ज्या भागाला स्पर्श होत आहे शरीराच्या तो भाग आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असणार असतो. त्यामुळं जसं आपले शरीराची रचना पाहिली तर मांडी असेल, ओटीपोटीचा भाग असेल, छातीचा भाग असेल किंवा इथं बोटांचा भाग असेल, याला जर कोणी स्पर्श करत असेल तर यावरून आपल्याला कळते की ही त्याची वृत्ती योग्य नाही. त्या वृत्तीला आपण नकारात्मक प्रतिसाद म्हणजे त्याच्यापासून आपल्याला दूर जाणे, त्याला समजून सांगणे की ही कृती तुझी बरोबर नाही किंवा आपलं संरक्षण करण्यासाठी आपण मोठ्यानं नाही म्हणू शकतो आणि त्यापासून आपला बचाव करू शकतो. धन्यवाद.
Okay, very nice. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.